तर स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. आपण सध्या आहोत बदलापूर गावातील वन पर्यटन केंद्र व जैवविविधता उद्यान येथे. अ, बदलापूर शहर व ग्रामीण परिसरातील अनेक नागरिक या ठिकाणी विरंगुळा म्हणून भेट देत असतात. अ, वन पर्यटन केंद्र म्हणून या ठिकाणी बदलापूर शहरात याला ओळखलं जातं. या ठिकाणी बघितलं तर आपण अ, गार्डनची व्यवस्था करण्यात आलेली आहे, अनेक तलाव आहेत, परंतु सर्व सोयीसुविधांचा या ठिकाणी अपुरा अपुरा पाठपुरावा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अपुरा अभाव या ठिकाणी अ, तलाव असू द्यात किंवा गार्डन असू द्यात किंवा सोलारमधल्या लाईट्स आहेत त्या अनेक दिवसापासून बंद आहेत. याबाबत पाठपुरावा सामाजिक कार्यकर्ते हर्षद भोपे यांनी अ, वन प्रशासनाकडे केला होता, परंतु तरी देखील कुठलीही कार्यवाही या ठिकाणी करण्यात आलेली नाही आहे. आपल्यासोबत सध्या उपस्थित आहेत सामाजिक कार्यकर्ते हर्षद भोपे. काय सांगाल, वन पर्यटन केंद्राकडे तुम्ही पाठपुरावा केला होता, परंतु कुठलीही कारवाई करण्यात आली नाही अजून?
बदलापूर परिसरामध्ये एकमेव असं उद्यान की ज्या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी अ, गार्डनची खेळणी, त्यानंतर ओपन जिम, त्यानंतर या ठिकाणी अ, वन सफारी, वनभोजन अशी संकल्पना, त्यानंतर अ, रोप विक्री केंद्र असं उद्घाटनाच्या वेळेला सर्व, त्यानंतर बा याच्यामधून जंगल सफारी करताना इथे उंच असे टॉवर जे लावण्यात आलेले आहेत त्या टॉवरवर जाऊन अ, संपूर्ण बदलापूर दिसणार अ, अशी संकल्पना जी खूप चांगली संकल्पना, म्हणजे एक चांगल्या उद्देशाने या ठिकाणी निधी आणण्यात आला, प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी ही कामे करण्यात आली, करोडो रुपये खर्च करण्यात आले, परंतु यानंतर त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. दुर्लक्ष करण्यात आल्यानंतर याच्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून याची दखल घेऊन बातम्या प्रसारित करण्यात आला. सदर बातम्या मी पाहिल्यानंतर मी अ, बदलापूरमधील जे फॉरेस्ट ऑफिस जे सानेवाडीत आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांना विचारणा केली असता की या ठिकाणी जे अ, ब- खर्च करण्यात आलेला आहे त्याचा उद्देश हा साध्य होत नाही आहे. त्या ठिकाणी जाणार येणाऱ्या जाणाऱ्या अ, यांची संख्या कमी होत चाललेली आहे की जो पर्यटनाचा जो आपला मेन मुद्दा होता तो मुद्दा इथे साध्य होत नाही, कारण की तिथे कोणत्याही प्रकारचं नियोजन नाही आहे. याबाबत मी एकोणतीस दोन हजार तेवीस या वेळेला ते तिथे जाऊन सदर याची समस्या मांडली, कारण की जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या काळामध्ये तिथे कमसे कम पाच ते सहा फूट गवत वाढलेलं होतं. ओपन जिम आणि त्याच्या बाजूला जी खेळणी आहेत तिथे पूर्ण गवतानी पूर्ण घेरलेलं होतं. त्या ठिकाणी अ, पावसाळी तिथे म्हणतो आपण की अ, कोकण दरवाजा म्हणून त्याचं नाव फेमस झालेलं होतं. तर स्टेशनमधील पब्लिक किंवा कोणाकडे आलेले पाहुणे यांना घेऊन लोक या ठिकाणी अ, नागरिक घेऊन येत असे, परंतु ही अशी दुरवस्था बघून नंतर येण्याची संख्या ही पूर्णपणे कमी झाली. आणि त्या ठिकाणी जी बदलापूर गावामधील अ, का काही ग्रामस्थ हे सकाळी मॉर्निंग वॉक करण्यासाठी या ठिकाणी येतात. तिथे एक जॉगिंग ट्रॅक छोटा बनवलेला आहे, त्या तिथे बघाल तर त्या ठिकाणी नेहमी घाणीचं साम्राज्य आहे, तिथे कोणत्याही प्रकारची स्वच्छता नाही आहे. म्हणजे जॉगिंग ट्रॅकच्या नावाखाली आज आपण म्हणतो जंगलाच्या इथे कीटक किंवा सर्प वगैरे असणार, परंतु ज्या ठिकाणी आपण डेव्हलपमेंट केलेलं आहे, जिथे आपण खेळणी लावली आहेत किंवा जाण्यासाठी जॉगिंग ट्रॅक ते स्वच्छ असलंच पाहिजे. दुसरं की तिथे टॉयलेट जे बनवलेले आहेत त्या टॉयलेटची दुरवस्था गेले तीन वर्षापासून ते तसेच पडलेले आहेत. तर आम्ही स प्रत्येक वेळेला जाऊन त्यांना सांगण्यात आलं की हे तुम्ही दुरुस्त करा. या ठिकाणी लहान मुलं किंवा गावातले ग्रा ग्रामस्थ, ते स्टेशनमधील प्ल नागरिक हे सर्व त्या ठिकाणी येतात, परंतु ही दुरवस्था बघून तिथे परत येण्याचं आणि आजूबाजूला कोणती वस्ती नसल्यामुळे इथे दुसरं शौचालय किंवा म महिलांकरता कोणत्याही प्रकारच्या शौचालयाची सुविधा ह्या ठिकाणी नाही आहे. एकमेव सुविधा इथे पाण्याचे कनेक्शनसुद्धा आलेले आहेत, परंतु त्याकडे नियोजन नसल्यामुळे ते खराब झाले. दुसरा की या ठिकाणी एक उत्तम प्रकारे असं एक राशी व नक्षत्र वन असा एक कन्सेप्ट छान बनवला होता आणि ह्या हे बघण्यासाठी सुरुवातीच्या काळामध्ये खूप गर्दी या ठिकाणी होती, कारण की या ठिकाणी औषधी अशा वनस्पती लावण्यात आल्या होता. तुम्ही म्हणाल तर याने रुद्राक्षाचे सुद्धा रुद्राक्षाचे सुद्धा असे रोप लावलेले होते. आणि हे तुम्ही डिझाईन बघाल तर या ठिकाणी डिझाईनमध्ये प्रत्येक असे सेक्शन केलेले आहेत की ज्याच्यामध्ये प्रत्येक यामध्ये एक एक वनस्पती लावण्यात आलेली होती. पण आता समोर दिसतोय की यातल्या कित्येक वनस्पती या मेले मेलेल्या आहेत, कारण की त्यांना याची देखभाल झालेली नाही आहे. याच्या बाजूला पाण्याचं पाण्याची टाकी एक लावण्यात आली होती की जेणेकरून त्याला पाणी हे देऊन त्या वनस्पती जगवल्या जातील, परंतु त्या ठिकाणी टाकी जी आहे ती तिथे पाण्याचं कनेक्शनच राहिलेलं नाही आहे. कारण इथे एकदा काय बघाल तर पाईपाचं कनेक्शन तुम्ही रोडपासून एक फक्त वीस ते वीस मीटरच्या अंतरावर हे जे बनवलेलं राशी आणि नक्षत्र वन जे आहे ते आहे, याची दुरवस्था झालेली आहे. त्यानंतर आपण म्हणू का वरती जाण्यासाठी जे टॉवर बनले आहेत त्याच्यासाठी रस्ता बनवण्यात आलेला होता. हा रस्ता हा पूर्णपणे गवत वगैरे पालापाचोळा आहे, म्हणजे त्या ठिकाणी पोचण्याकरता एक जीवाची कसरत करायला लागणार आहे, कारण की त्या वन असल्यामुळे तिथे पशु किंवा तुमचे साप किंवा विंचू असणार, परंतु ते रस्त्यामध्ये स्वच्छता असेल तर तो व्यक्ती जो नागरिक बघायला आलेला आहे तो नागरिक तिथपर्यंत पोचू शकतो. तीस त्यानंतर आपण म्हणायचं की ह्या ठिकाणी तलाव, म्हणजे तलावाचा मेन जो उद्देश असतो की तलावामध्ये ज तलाव संवर्धन करणं मुख्य उद्देश त्याचा जो आहे की ह्या ठिकाणी जे जल पशु, त्यानंतर पक्षी, वन्यजीवन जे आहे त्यांना पाण्याचे सोर्स म्हणजे स्रोत याकरता त्याचा उद्देश असतो. पण तुम्ही बघाल हे दोन दोन स्रोत त्यांनी म्हटलेले आहेत. तिथे आत्ता आम्ही आज बघितलं तेव्हा त्याची दुरवस्था पूर्ण झालेली आहे, त्याच्यामध्ये पूर्ण जलपर्णी आहे, विषारी झाडे झुडपे आहेत. आज त्या पाण्याची जर तुम्ही टेस्ट कराल त्या टेस्टमध्ये जे ते तिथे जीवजंतू म मरण पा मरण पावतात, अशा प्रकारचं ते पाण्याची अवस्था झाली आहे. म्हणजे तलाव झालं, राशी झालं, तुमचं वन उद्यान झालं, त्यानंतर जो तुमचा ह्याचा वरती टॉवरकडे जाण्याचा रस्ता झाला, याची पूर्ण दुरवस्था आहे. या ठिकाणी कोणता स्टाफ काम करतोय काय कळायला मार्ग नाही. या ठिकाणी जे टॉयलेट लावलेलं आहे टॉयलेटवरही सुद्धा जो खर्च करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी पाण्याचं कनेक्शन कोणतंही नाही, परंतु याची दुरवस्था बघाल गेले दोन ते तीन वर्षापासून या ठिकाणी कोणतंही पाण्याचं कनेक्शन नाही आहे आणि ते तुटलेल्या अवस्थेत पूर्णपणे ते आहे. आणि ह्या ठिकाणी जी झाडं लावण्यात आलेली होती बघा, आता ह्या ठिकाणी त्या पाट्या आहेत, आवळा आहे, तिथे वड आहे, त्याच्यानंतर पुढे तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये सप्तपर्णी असे चांगले चांगले हे लावण्यात आलेले होते. ह्याचे प्रत्येक ठिकाणी हे जे तुम्हाला सेक्शन दिसतात या प्रत्येक सेक्शनमध्ये प्रत्येक वनस्पतीच्या नावाच्या अशा पाट्याही बनवल्या, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करून या ठिकाणी खर्च करण्यात आलेला होता की जो ह्या ठिकाणी कोणताही पर्यटक येईल तर त्याला त्या झाडाविषयी म्हणजे हे जो नक्षत्रवन केलं आहे त्याच्या झाडाविषयी सुद्धा माहिती मिळावी असं सुंदर असं नियोजन करण्यात आलेलं होतं, त्यावर खर्च करण्यात आलेला होता. परंतु आज बघाल या ठिकाणी पाट्या फक्त या पडलेल्या आहेत, काय काय काही पाट्या पण या ठिकाणी गायब झालेल्या आहेत. आणि काय काय सेक्शन आपण जे बघाल त्या सेक्शनमध्ये क दहा ते बारा सेक्शनमध्ये बघाल तर एकही वनस्पती त्यामध्ये राहिलेली नाही आहे आणि त्याच्यामध्ये पाट्यासुद्धा गायब झालेल्या आहेत. तर हा जो उद्देश होता हा जर नियोजन राहिलं असतं, या ठिकाणी त्या झाडांना देखरेख झाली असती तर नक्कीच इथे त्या वनस्पती जगल्या असत्या आणि हे पर्यटनाचा हे जे नक्षत्रवन आहे याचा उद्देश साध्य झाला असता.
वन प्रशासनाकडे तुम्ही या, या संद या संदर्भात अ, निवेदन सादर केलं होतं. त्या निवेदनामध्ये तुम्हाला उत्तर त्यांच्याकडून देण्यात आलं आहे. नेमकं काय उत्तर देण्यात आलं आहे?
आता तुम्हाला सांगू की ग्रामस्थांची तक्रार आणि ग्रामस्थांनी तक्रार केल्यानंतर पूर्ण मी जो वन परिसर आहे पहिले आम्ही गार्डन आणि त्या ठिकाणी लावले ओपन जिम संदर्भात, कारण की आम्ही बदलापूरचे ग्रामस्थांना बदलापूर गावामध्ये एकही जिम नाही आहे. म्हणजे सो तुम्ही म्हणा सोनिवली, बदलापूर किंवा आमचा मोला परिसरामध्ये जे वॉर्ड्स आहेत तीन, तर ह्याच्यामध्ये आम्हाला कोणत्याही प्रकारची जिमची सुविधा नाही, म्हणून ह्या ह्या ठिकाणी लोक वॉकिंग करण्यासाठी येतात व ओपन जिम जी इथे लावलेली आहे तिथे एक्सरसाइज करतात. परंतु त्याची दुरवस्थेचे फोटो मी चोवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी त्याचे व्हिडिओज आणि फोटोज हे सदर घेऊन मी आपल्या बदलापूरचे जे ऑफिसर आहे त्या ऑफिस ठिकाणी मी ते सदर त्यांना व्हिडिओज आणि हे दाखवलं आणि सांगितलं की हे तुम्ही तिथे साफसफाई थोडी केली पाहिजे, लहान मुलं वगैरे खेळतात आणि एक्सरसाइज करण्यासाठी मग तिथे नागरिकसुद्धा येत आहेत, तर कोणाच्या साप वगैरे विंचू वगैरे चावू शकतो, कारण की त्या साहित्य लावलं आहे त्याच्या बाजूला गवत भरपूर माजलेलं आहे आणि बाकडे लावलेत ते पूर्ण गवतानी पूर्ण वेढलेले आहेत. तर तिथे त्यांचं एक हास्यास्पद उत्तर आलं की तुम्ही जंगलामध्ये येत आहे, जंगलामध्ये विंचू साप वगैरे असणारच आणि तुम्ही आम्हाला सांगताय की तिथे स्वच्छ हे स्वच्छ राहिलं पाहिजे, आम्ही हे पर्यटन केंद्र अजून सुरू केलेलं नाही आहे, कोणत्याही प्रकारचं तुमच्याकडनं आम्ही शुल्क घेत नाही आहे, अशी त्यांची उत्तरं आम्हाला मला सुरुवातीला आली. तर मी बोललो ठीक आहे, आमचं एक समस्या होती ती आम्ही मांडायला आलेलो, परंतु एक आहे चला. त्यानंतर मी बघितलं नंतर सफाई होईल, स्वच्छता होईल, परंतु जी स्वच्छता आणि सफाईसाठी या ठिकाणी माणसं जी नेमली पाहिजेत ती कोणत्याही प्रकारे नेमली गेली नाही.
सदर याची हे घेऊन मी नगरपालिकेला सांगितलं की आपल्या माणसांकडनं इथे सफाई करून घ्या. नगरपालिकेला या संदर्भात स्वच्छतेविषयी व देखभालीविषयी सांगण्यात सांगण्यासाठी आम्ही नगरपालिकेत गार्डन आणि या विभागाला भेट दिली. त्यांना सांगितलं की असं असं स्वच्छता आणि हे केलं पाहिजे, परंतु हे शे वन यांच्या आधिपत्याखाली येत असल्यामुळे त्यांनी सांगितलं की ते त्यांच्याकडनंच आपल्याला करून घ्यावं लागेल. मग मी म्हणाला की वन अधिक वन विभाग बदलापूरचं जे ऑफिस आहे त्यांना भेटलो, नगरपालिकेला भेटलो, पण कोणत्याही प्रकारे आपल्याला यामध्ये मार्ग निघत नाही आहे. तर सदर याची दखल घेण्याकरता मी आपले डी एफ ओ अधिकारी, त्याच्यानंतर याचे जे वन सचिव, जेव्हा मी वन सचिव यांच्याकडे याच्या संदर्भात सर्व माहिती जो व्हिडिओ पाठवले, त्यानंतर वर्ण वन सचिव सचिवांकडून याचे जे याच्या अंडर जे जे अधिकारी येतात, म्हणजे डी एफ ओपासून ते तुमचं रिजनल, त्याच्यानंतर त्यांच्या अंडर जे या ठिकाणचे वन संरक्षक, वन विभागाचे जे अधिकारी आहेत, या संदर्भात त्यांना विचारणा केल्यानंतर त्यांना असे पत्रक हे त्या त्या डिपार्टमेंटचे त्यांना पाठवण्यात आले. यानंतर माझ्या केलेल्या जी सम तक्रार होती त्याची दखल घेऊन मला तेवीस बारा दोन हजार चोवीसला याचं उत्तर असं आलेलं आहे की या ठिकाणी कोणत्याही प्रकारे म्हणजे या ठिकाणी खर्च केलेला जो आहे त्याकडे दुर्लक्ष कोणत्याही प्रकारे केलेलं नाही आहे. या ठिकाणी सफाई उत्तम प्रकारे केलेली आहे, ओसाड पडलेले नाही, झाडं या ठिकाणी मेलेले नाही, त्या ठिकाणी सामान तुटलेले नाही. आता तुम्ही म्हणाल तर या ठिकाणी त्यांनी अधिकारी या ठिकाणी कोण मोरे म्हणून कोणतरी अधिकारी दोघांचे आणून हे तिथे जबाब घेतला. हे जबाब देणाऱ्यांना मी आज पण त्यांना सांगतो की तुम्ही या ठिकाणी आज पण या, या ठिकाणी बघा की ह्या तुम्ही जो जबाबावर तुम्ही साईन जबाबदारांच्या इथे काही योगेश मोरे आणि गौरव मोरे म्हणून जे दोन आहेत त्यांनी त्यांना चोवीस दहा दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणची वस्तुस्थिती सांगितलेली आहे की या ठिकाणी कोणत्या प्रकारे घस सामान तुटलेलं नाही आहे, पूर्णपणे स्वच्छता आहे, या ठिकाणचे कोणते वृक्ष मृत पावलेले नाही आहेत, त्यानंतर या ठिकाणी पाण्याच्या टाक्या सुव्यवस्थित आहेत, टॉयलेट आणि बाथरूम या ठिकाणी सुव्यवस्थित आहेत.
नाव काय आहे जबाबदार?
कोणत्या प्रकारे हा जबाब या ठिकाणी नोंदवलेला आहे?
कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतोय वन विभागाकडून.
शंभर टक्के वस्तुस्थिती जी आहे ती आम्ही सांगतो. आम्ही तुमच्याकडे तुमचं जे काम आहे त्या संदर्भात आम्ही तुम्हाला सांगतो की आम्हाला ह्या फक्त सोयी द्या, आम्हाला काय तुमच्याकडनं दुसरी कोणती अपेक्षा नाही आहे की ज्या ठिकाणी जे पर्यटनाचा विकास होण्याकरता जो प्रयत्न झालेला आहे त्याचं उद्दिष्ट साध्य व्हावं व त्याचा लाभ व्हावा याकरता आम्ही करतो. तुम्ही हे उत्तर आम्हाला आता असं देताय, त्या फोटोमध्ये तुम्ही आम्हाला फोटो दिला आहे, हा तुम्हीच फोटो मला दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये दिसतंय की ते खेळणं तुटलेलं आहे.
आणि तुम्ही म्हणता की सगळं व्यवस्थित स्थितीत आहे आणि एक चार फोटो तुम्ही जोडलेले आहेत आणि त्या ठिकाणी अधिकाऱ्यांचे, त्या ठिकाणी काम करणाऱ्या मजुरांचे फोटो पाठवलेले आहेत. तर कोणत्या दिवशी सफाई केली असावी आणि त्याचे तुम्ही फोटो मला हे दिलेले आहेत. पण आज तुम्ही आज वस्तुस्थिती बघाल, आज आहे एकतीस बारा दोन हजार चोवीस आणि तुम्ही मला जो लेटर पाठवलेला आहे की या ठिकाणी सगळं व्यवस्थित आहे, त्या लेटरची तारीख आहे बघा, हे लेटर आता जे मला आलेलं आहे त्याच्यामध्ये तेवीस बारा दोन हजार चोवीस या दिवशी तुम्ही म्हणता की सगळं व्यवस्थित आहे, तुमचा अर्ज निकाली काढण्यात येत आहे. आता वस्तुस्थिती आता प्रसारमाध्यमांचे स्वतः तुम्ही आहेत, इथे अनेक रोज पर्यटक येतात आणि जे आहे ते समोर आहे, ते बदल या चार दिवसात काय बदल नाही काय परत तिथे वृक्ष वृक्ष गायब झालेले आहेत किंवा हे तुटलेलं आहे किंवा पाण्याचे कनेक्शन गायब झाले आहेत. तुम्ही चोवीस तारख तेवीस तारखेला म्हणता की सगळं व्यवस्थित आहे आणि आज एकतीस तारखेला आम्ही इथे वस्तुस्थिती परत तुम्हाला दर्शवत आहे. आमचं एकच तुम्हाला विनंती आहे की आम्हाला फक्त जे इथे जे प जे पर्यटन केंद्र केलेलं आहे ज्याच्यामुळे आमच्या बदलापूरच्या परिसरामध्ये रोजगार निर्मिती होणार आहे, इथे बाजूलाच आदिवासी बांधवांची वाडी आहे, पूर्ण सगळ्यात जास्त आदिवासी वस्ती असणारा याच्या बाजूचा एरिया आहे, त्यांना एक रोजगार निर्मितीसुद्धा या माध्यमातून होईल. परंतु ह्या नियोजन अभावी आणि दुर्लक्ष जे आहे ते आहेच, ते दुर्लक्ष होता कामा नये आणि सर्व ज्या सुखसोयी ज्या इथे साठी खर्च केलेला आहे करोडो रुपयाचा त्याचं साध्य झालं पाहिजे, एवढीच आमची विनंती आहे.
वन विभागाकडून कुठेतरी तुमचं दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतोय असं निदर्शनास येते, तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाईसाठी काही पाठपुरावा करणार आहात का?
असं मेन म्हणजे कसं आहे की अधिकारी लोकांनी त्यांची कामं त्यांना जे सरकारी अधिकारी आहेत त्यांना तक्रार केल्यानंतर प्र नागरिकांची एकच विनंती असते की तुम्ही या तक्रारीचं निवारण करा, परंतु काही अधिकारी जर टाळाटाळ करत असतील तर नक्कीच त्याची दखल ही प्रशा आपले जे सरकार आहे त्यांनी त्या अधिकाऱ्यांची घेतली पाहिजे आणि जेणेकरून जे जे ज्या उद्देशासाठी हा पर्यावरण मंत्री असतील किंवा या ठिकाणचे पदाधिकारी असतील यांच्या प्रयत्नातून जो चांगला उद्देश होता की हे पर्यटन केंद्र डेव्हलप व्हावं, ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात चांगलं पर्यटनाचा विकास होऊन रोजगार निर्मिती व्हावी, हे जर साध्य होत नसेल तर मग नक्कीच तशा अधिकाऱ्यांना त्यांच्या जे काम आहे, त्यांचे जे कर्तव्य आहे त्याची जाणीव ही करून दिली पाहिजे. त्याच्यानंतर एक तुम्हाला मुख्य हे सांगेन की कोणतेही पर्यटनाचा विकास किंवा तलावांचा विकास जो होतो कोट्यावधी खर्च हा केला जातो, परंतु यानंतर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. तर याच्यामध्ये नियोजन हे असलं पाहिजे. या ठिकाणी जर करोडो रुपये खर्च केला आहे तर त्यातले काही म्हणजे पाच लाख रुपये ते दहा लाख रुपये जरी तुम्ही दोन स्टाफ या ठिकाणी केअरटेकर आपण ज्याप्रमाणे म्हणतो हे जर आपण ठेवले तर पाच वर्षासाठी ते केअरटेकर त्याची काळजी घेतील, त्याचा रिपोर्ट जो असेल तो सादर करतील अशा प्रकारे याचं नियोजन नक्की झालं पाहिजे.
हं.
काम केलं, निधी खर्च केला आणि त्यानंतर मग ती जबाबदारी त्या नेत्या किंवा मंत्र्याची नाही आहे, ती त्या संदर्भित जो प्रशासन आहे त्याशी संलग्न जो डिपार्टमेंट आहे त्यांची जिम्मेदारी असते.
हं. हं. प्रशासनात.
आपण नेते किंवा मंत्र्यांना वाईट बोलून किंवा हे बोलून चालणार नाही, कारण त्यांनी एक चांगला प्रयत्न केलेला असतो या ठिकाणी निधी असून आणून ते डेव्हलप करण्याचा.
हं. हं.
परंतु त्या ठिकाणी जे संदर्भित अधिकारी आहेत व जे स्टाफ आहेत त्यांनी त्याचं पूर्ण पुढे काळजी घेतली पाहिजे, नियोजन केलं पाहिजे.
हं. हं. एकंदरीत एका चांगल्या उद्देशातून स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या ठिकाणी वन पर्यटन केंद्राची निर्मिती करण्यात आलेली आहे, परंतु येथील वन प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे इकडच्या स्थानिक नागरिकांना याचा उपभोग घेता येत आहेत उपभोग घेता येत नाही आहे. आपण जर बघितलं तर खेळण्याच्या वस्तू असू द्यात किंवा झाडं असू द्यात, सगळ्याचीच या ठिकाणी दुरावस्था आहे आणि याचा पाठपुरावा कुठेतरी सामाजिक कार्यकर्ते हर्षद भोपे या ठिकाणी करत आहेत, परंतु त्यांची देखील दिशाभूल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी वन विभागाकडून होतोय आणि यावर आता वन वन प्रशासन काय कारवाई करते किंवा यातली सोयी सुविधा अशाच अपुऱ्या राहतात का, हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन साहिल वाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.